C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्त्रियांनी आपल्यासाठी योग्य ते ठरवले पाहिजे, अन्याय सहन करू नका, स्वाभिमानासाठी उभे राहा, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचं आवाहन. नाशिकमधील आम्ही साऱ्या जणी कार्यक्रमात डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे महिलांना मार्गदर्शन. महिलांनी आपल्या हक्कांसाठी पुढे आले पाहिजे, अन्याय सहन न करता स्वाभिमानासाठी जगले पाहिजे, असे स्पष्ट मत विधानसभा परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केले. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये आम्ही साऱ्या जणी या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. डॉक्टर गोरे यांनी महिलांना सुरक्षेच्या मुद्द्यावर भाष्य करताना सांगितले की कधी कधी महिला म्हणतात की आमच्यावर हिंसाचार झाला नाही, पण होईल अशी भीती वाटली होती. ही मानसिक भीतीच मोठ्या प्रमाणावर स्त्रियांना दडपवून ठेवते. कायद्याचं संरक्षण आणि आर्थिक स्वावलंबन गरजेचे. स्त्रियांच्या हक्कांसाठी असलेल्या कायद्यांबाबत बोलताना त्या म्हणाल्या, कायद्याचं संरक्षण मिळाले असले तरीही अंमलबजावणीचा मोठा प्रश्न आहे. अनेक वेळा आरोपी आणि त्यांचे वकील कायद्यातील त्रुटींचा फायदा घेतात. तसेच महिलांनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्याचं महत्त्वही त्यांनी अधोरेखित केले. डॉक्टर गोरे यांनी महिलांना डिजिटल आणि तांत्रिक क्षेत्रात पुढे जाण्याचं आवाहन केले. तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास महिलांचं नेतृत्व आणखी दृढ होईल, असे ते म्हणाले. स्त्री पुरुष समानतेबाबत त्या म्हणाल्या की महिलांनी सार्वजनिक जीवनात सक्रिय राहायला हवे, मात्र त्यासाठी पुरुषाचे सहकार्य गरजेचे आहे. समाजाची मानसिकता बदलणे आवश्यक आहे. नीलम गोऱ्हे पुढे म्हणाल्या, एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी हा दशकभराचा काळ महिलांच्या हक्कांसाठी जागतिक चळवळीचा होता. समता, शांतता, विकास आणि मैत्री या तत्वांवर महिलांचं संघटन जगभरात मजबूत होत गेले. पुढे त्या म्हणाल्या की शिक्षण, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय स्तरावर महिलांना अनेक आव्हाने होती. जरी हुंडाबळी, सतीप्रथा यासारख्या काही कुप्रथा बंद झाल्या असल्या तरीही अजूनही बलात्कार, कौटुंबिक हिंसा आणि लैंगिक शोषण सारख्या समस्या महिलांसमोर उभ्या आहेत. स्त्रियांच्या सामाजिक स्वातंत्र्याबाबत बोलताना डॉक्टर यांनी ऑनर किलिंगच्या वाढत्या घटनांचा उल्लेख केला. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या नावाने बोलतो, पण प्रत्यक्षात जात, धर्म, वर्ण आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या चौकटीत स्त्रियांना बांधून ठेवतो. तसेच त्यांनी भारतीय समाजातील द्वेषवर्णावरही प्रकाश टाकला. पुढे त्या म्हणाल्या की स्त्रियांनी विविध क्षेत्रामध्ये मोठी मजल मारली आहे, परंतु कौटुंबिक निर्णय प्रक्रियेत त्यांना अजूनही संपूर्ण सहभाग मिळालेला नाही. पुढे त्या म्हणाल्या की जरी आजच्या काळात शारीरिक हिंसा कमी झाली असली तरीही मानसिक हिंसा वाढली आहे.
डॉक्टर गोरे यांनी डिजिटल आणि साक्षरतेचे महत्त्व पटवून दिले. स्त्रियांनी तंत्रज्ञानाचा वापर करून आपली उपस्थिती वाढवली पाहिजे. सोशल मीडियाचा योग्य वापर केल्यास महिलांचं नेतृत्व आणखी दृढ होईल. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महिलांना आवाहन केले की स्त्रियांनी आपल्यासाठी काय योग्य आहे ते ठरवले पाहिजे. आपल्या वाईट चौकटींमध्ये स्वतःला अडकून घेऊ नका, अन्याय सहन करू नका, स्वतःच्या स्वाभिमानासाठी उभे राहा. या कार्यक्रमाला नाशिक शहर महिला संघटनेच्या संस्थापिका प्रभाताई कुलकर्णी, अध्यक्ष सीमा शिंपी, उपाध्यक्ष पद्मा सोनी, सचिव वृंदा लवाटे, सहसचिव संजीवनी कुलकर्णी, कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर संध्या खेडेकर, शीतल जगताप आणि महिला मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन रेवती पाखरे यांनी केले. CT India News साठी विशेष प्रतिनिधी उदय नरे, नाशिक.